नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या पुरोगामी म्हटल्या जाणाऱ्या राज्यात एक तरुण मंत्री आणि त्याच्या साथीदारांनी एका राजकीय व्यक्तीचाच मोठ्या निर्घृणपणे खून केला. त्याचा प्रचंड छळ करून त्याचा जीव घेतला. आता ही गोष्ट कर्णोपकरणी झाली आहे की या खुनाच्या मागे धनंजय मुंडे, त्याचा नजीकचा साथीदार वाल्मिक कराड आणि या दोघांच्याच आशीर्वादाने संपूर्ण बीड जिल्ह्यात किंवा मराठवाड्यात धुमाकूळ घालणारे त्याचे गुंड साथीदार जे इतक्या सहजपणे खून करता त्याची तोड नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हा राज्य शासनातला सतत मंत्री असलेला धनंजय मुंडे याचं थेटपणे त्यांना संरक्षण असल्यामुळे जिल्हा किंवा राज्य प्रशासनातले कोणीही या गुन्हेगारांचं, या खुन्यांचं बंदोबस्त करू शकलेले नाही. आता सरपंच संतोष भैया यांच्या निर्घृण खून प्रकरणी एक जो आंधळे म्हणून गुन्हेगार आहे, खुनी आहे, तो खून झालेल्या घटनेपासून आजतागायत फरार आहे. आणि दोन हजार एकोणावीसमध्ये वीसमध्ये अशा वेगवेगळ्या खुनाच्या प्रकरणात किंवा अशा गंभीर प्रकरणात तो आरोपी होता, तो फरार दाखवला होता पोलिसांच्या रेकॉर्डवर. असं असतानाही तो त्या परळी किंवा बीडमध्येच मौजूद होता आणि सतत त्यांच्या सेवेत होता. कमाल तर याची वाटते की आपल्या भाषणातून सतत मोठाल्या गप्पा मारणारा धनंजय मुंडे नेच या सगळ्यांना पाळीव म्हणून ठेवलं होतं. स्वतःला जे करता येणं शक्य नाही आहे किंवा स्वतः नामनिराळं राहायचं आणि या गुन्हेगारांकडून आपल्याला हवे ते इप्सित साध्य करून घ्यायचे, त्या बदल्यात त्यांना संरक्षण द्यायचं.
त्यांची मौज मजा करून द्यायची. हे उद्योग या धनंजय मुंडेचे गेल्या वीस वर्षापासून दिसत आहेत. प्रशासनात काही आज असे अधिकारी माझे मित्र आहेत ज्यांच्याशी माझं सुमारे आठ दहा वर्षापूर्वी, सात आठ वर्षापूर्वी बोलणं झालं होतं की त्यांची बदली झाली होती परळी, बीड, मानवत वगैरे या भागात. तर त्यांनी अक्षरशः हातपाय जोडून विनंती करून ती बदली कॅन्सल करवली होती. आणि त्या सुमारास माझं त्यांचं बोलणंही झालं होतं की का असं, तुम्ही तर बदल्या घेता, आव तिथं जाता, तुम्हाला तर काय सगळे शासकीय सोयी वगैरे मिळत असता. पण त्यांनी त्याच्यावर कटाक्षाने बोलण्याचं टाळलं. पैकी काही अधिकाऱ्यांशी माझं आताच या महिन्या दोन महिन्यात बोलणं झालं. ते म्हणाले, आम्ही तुम्हाला स्पष्ट काय ते सांगू शकलो नाही, पण कदाचित आमच्याही फोटोला कधीच आहार लागला असता. म्हणजे इतकी भयंकर गुंडगिरी तेथे असताना इतके मुख्यमंत्री बदलले राज्याचे, कोणाच्याही लक्षात येऊ नये का? आणि लक्षात आलं असेल तर या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं काय कारण? हाही एक मोठा मुद्दा आहे. मला तर वाटतं गुन्हेगार जो गुन्हेगारी करतो तो तर दोषी असतोच, पण त्याच्या गुन्ह्यांकडे दुर्लक्ष करून त्यांना संरक्षण देऊन एकूणच समाजाची हानी करणारे हे त्या त्यावेळेसचे मुख्यमंत्री हे देखील दोषी म्हटलेच पाहिजे. आता आपल्यासारख्या राज्यात हे घडणं शक्य नाही, त्यांना जा विचारला जाणंही शक्य नाही, कारण मग मूळ प्रकरणाला बगल मिळून वेगळंच प्रकरण सुरू होऊ शकतं. कदाचित तशीच त्यांची इच्छा देखील असते. पण इथे भारतीय जनता पक्षाचा जे आमदार आहेत सुरेश धस, त्यांनी हा मुद्दा इतक्या योग्य पद्धतीने लावून धरला आहे. बऱ्याच वेळा या प्रकरणाला वेगळी दिशा देण्याचे अनेक लोकांकडनं प्रयत्न झाले. आता ते लोक याच बाबतीत डिफेम आहेत. असं काही झालं की त्या प्रकरणाला वेगळं वळण देण्यासाठी ते कुठून तरी सुपारी घेता किंवा स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी अशा प्रकरणात थेट उडी घेता. पण या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमदार जे आहेत सुरेश धस, त्यांचं विशेष कौतुक केलं पाहिजे. त्यांनी प्रत्येक वेळेस असे होणारे प्रयत्न हाणून पाडले आणि धनंजय भैया देशमुख यांच्या निर्घृण खुनावर चं लक्ष त्यांनी अजिबात ढळू दिलं नाही. त्यामुळे आज ही परिस्थिती आली आहे.
याच्यातला जो प्रमुख आरोपी आहे, हे सर्वांचं एक मत झालं आहे राज्यातील तमाम प्रामाणिक नागरिकांचं की याच्यातला जो प्रमुख आरोपी आहे तो आहे धनंजय मुंडे. हा धनंजय मुंडे खाजगी जाहीरपणे त्या वाल्मिक मुंडेला इतकी करकचून मिठी मारतो, त्यातून हे अधो अधोरेखित होतं की वाल्मिक कराड हा त्याचा खासमखास आहे आणि या वाल्मिक कराडाचा आका हा धनंजय मुंडे हाच आहे. धनंजय मुंडेने राज्य प्रशासनात बसून वाल्मिक कराडला संश संरक्षण द्यायचं आणि या वाल्मिक कराडाने इकडे सगळे गैरउद्योग करायचे. अगदी खंडणीपासून, बलात्कारापासून, खून, दरोडे, मारामाऱ्या, खंडणी, बेकायदेशीर वाळू आणि परळीतली राख हे सगळे उद्योग याने करायचे. शेकडो कोटी महिन्याकाठी कमवायचे, त्याच्यातून प्रॉपर्ट्या घ्यायच्या, इस्टेटी घ्यायच्या, मोठाले कारखाने उभे करायचे. त्या कारखान्यांच्या व्यवहारामध्ये धनंजय मुंडे, त्याची दुसरी बायको राजश्री मुंडे आणि हा वाल्मिक कराड तिघं पार्टनर आहेत. असे पुरावे ज्येष्ठ समाजसेविका श्रीमती अंजली दमानिया यांनी ह्या राज्यासमोर ठेवले, जाहीरपणे ठेवले, तरी अद्याप त्याच्यावर कारवाई होत नाही. त्याच्यावर कारवाई करायचे सर्वस्वी अधिकार अत्यंत नजीकचा जर नेता पाहिला तर अजित पवार यांच्यावर आहे. परंतु अजित पवारांकडनं कोणत्याही चांगल्या बाबीची गोष्टीची अपेक्षा करू नये आणि ती अपेक्षा कोणीही करत नाही, कारण यांच्यात आणि धनंजय मुंडेमध्ये फरकच नाही. असे जेव्हा गैरप्रकार होता तेव्हा अजित पवार अशा प्रकरणांना दाबून ठेवायचाच प्रयत्न करतो. एवढ्या सगळ्या स्पष्ट स्पष्ट स्वच्छ गोष्टी असताना अजित पवार जर धनंजय मुंडेला जा विचारत नसेल तर अजित पवारही त्याचा साथीदार आहे ना, हे नाकारता येणार नाही. आणि एव्हाना हे जनतेनं ओळखलं आहे. धनंजय मुंडेच्या गैरकृत्यांच्या विरोधात ब्र शब्दही न काढणारा अजित पवार माझ्या मते नाही, या राज्यातल्या बारा कोटी जनतेच्या मते तो त्याचा साथीदारच म्हटला पाहिजे. तू तिकडे काही कर, मला पैसे देत राहा, मी म्हणेल तेव्हा माझ्या सेवेत तू हजर राहा, अशी काहीतरी यांची तडजोड ठरली असावी. त्याशिवाय इतके स्वच्छ पुरावे असताना इतका स्पष्ट भाग धनंजय मुंडेचा या सगळ्या गैरकृत्यांमध्ये आहे असं पुढे आल्यावर देखील अजित पवार त्याची दखलच घेत नाही. इतकं मोठं दुर्दैव आहे या राज्याचं. या राज्याने फुले, शाहू, आंबेडकर दिले. या राज्याला दिशादर्शक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं. त्यांनी कोणताही गैरप्रकार उभ्या आयुष्यात खपवून घेतला नाही आणि त्याचा संदेश देखील दिला आहे, तो आजवर आपण पाळतो. असं ढोंग करणारे राज्यकर्ते जेव्हा खुनी गुन्हेगारांना पोटाशी धरतात, हे मोठं दुर्दैवच नाही का महाराष्ट्राचं? गप्पा मात्र मोठ्या मोठ्या मारायच्या. आता मध्यंतरी ज्या करुणा मुंडे आहेत, या धनंजय मुंडेची पहिली बायको, त्यांनी हे सांगितलं होतं की मी राज्याच्या महिला आयोगाकडे देखील गेली होती आणि त्यांनी अगदी <clears throat> उपरोधिकपणे सांगितलं की राज्य महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत <clears throat> कोणी चाकणकर मॅडम, त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार, हे त्यांनीच सांगितलं. <clears throat> त्यातच सगळं आलं. एवढं झाल्यानंतर त्या ज्या चाकणकर मॅडम आहेत त्यांनी ह्याची काही दखल घ्यायला हवी होती, पण त्याही ढिम्म. अर्थ स्पष्ट आहे. या सगळ्यांना <clears throat> Dhananjay Munde <clears throat> Dhananjay Munde हवा आहे, त्याचे कारणं त्यांनाच माहिती. अर्थात हळूहळू त्याची जी कारणं आहे ती सर्वसामान्यांनाही कळतील. इतकी निर्लज्ज मंडळी. आणि आपल्या म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या दुर्दैवाने हे आपल्या डोक्यावर बसले, हे आपल्याला नीतिमत्ता शिकवतील, हे आपल्याला माणसाने माणसाशी कसं वागायचं हे शिकवतील. हे नालायक मंडळी उभ्या उभ्या लोकांना कापता. मध्यंतरी ह्याच चोरांनी तिथं जातीयवादाचा मुद्दा आणायचा प्रयत्न केला, तेव्हा तेथील आमदार जे आहेत भारतीय जनता पक्षाचे सुरेश धस, त्यांनी सांगितलं की या नीच गुंड गुन्हेगारांनी स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांच्या स्वजातीच्या लोकांना देखील मारलंय. मग कुठे येतो जातीवादाचा मुद्दा? हे सगळे जे यांनी उभे केले होते मुद्दे, हे सगळे निरर्थक ठरले. आणि एकच गोष्ट लक्षात आली आहे की अजित पवाराच्या धनंजय मुंडेच्या आशीर्वादाने त्या बीड जिल्ह्यात नव्हे आता म मराठवाड्यात फोफावत असलेली ही जी टोळी आहे, ह्या टोळीचा बिमोड झालाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी जर कोणी कायदा हातात घेतला तर त्याला वावगं कसं म्हणता येईल?
असा हा प्रकार ज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणून नेहमी डंका पेटतो त्या महाराष्ट्रात होतोय. म्हणजे काय खरं आणि काय खोटं? मित्रांनो, या मस्साजोगच्या संदर्भात मी वस्तुस्थिती मांडायचा प्रयत्न केला. आपल्याला कशी वाटली माझ्या या पोस्टवर आपल्याला जर काही सुचवायचं असेल, काही प्रतिक्रिया द्यायची असेल किंवा मला काही दुरुस्त करायचं असेल तर आपले स्वागतच आहे. आणि एक जोडून अजून विनंती की माझं हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला अधिकाधिक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि मला उपकृत करा, एवढी विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.